नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज मंगळवार 23 जुलै, सायंकाळचे उजनी अपडेट. भीमा खोऱ्यात पावसाची संततधार. खोऱ्यातील धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू असून धरणातील पाणीसाठे झपाट्याने वाढू लागले. पुणे बंड गार्डन येथील विसर्गात वाढ झाली. बंड गार्डन विसर्ग सकाळच्या तुलनेत सायंकाळी 4996 क्युसेक्सने वाढला. सध्या पुणे बंड गार्डन येथून 16,723 क्युसेक्स पाण्याची उजनीकडे आगेकूच. प्रत्यक्षात उजनीत दौंड येथून मिसळणाऱ्या पाण्यात देखील सकाळच्या तुलनेत 3622 क्युसेक्सने वाढ झाली. उद्या दुपारपर्यंत उजनीत मिसळणाऱ्या पाण्यात चांगली वाढ होणार. उजनीच्या वरील कळमोडी धरण सांडव्यातून 1271 क्युसेक्स तर वडिवळे धरण सांडव्यातून 1124 क्युसेक्स विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. दरम्यान खडकवासला धरण साखळीतील खडकवासला धरण 88.52% भरले. पर्जन्यमानात वाढ राहिल्यास परिस्थितीनुसार खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून नदीपात्रात पुढील 24 ते 48 तासात पाण्याचा विसर्ग सुरू करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे पुणे महानगरपालिका व पोलीस प्रशासन यांनी योग्य ती दक्षता घ्यावी. नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये, तसेच पात्रात तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हटवण्यात यावीत, असे आवाहन खडकवासला पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी केले आहे. सायंकाळच्या धरण अहवालानुसार उजनीत दिवसभरात जवळपास अर्धा टीएमसी पाणी जमा झाले, तर धरणात एकूण पाणीसाठा 53.02 टीएमसी आहे. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे 10.65 टीएमसी असून धरण टक्केवारी उणे 19.88% झाली. दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात 12,253 क्युसेक्स पाण्याची आवक आहे.